नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. Mumbai महापालिका आम्ही स्वबळावर लढणार, काँग्रेस नेते भाई जगताप यांचा दावा. आम्ही ठाकरेंसोबत जाणार नाही म्हणत उडवून दिली राजकीय खळबळ. चौपन्न सत्ताधारी आमदारांना विकास कामांसाठी प्रत्येकी पाच कोटींचा निधी. स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीची जोरदार मोर्चे बांधणी. निधी देताना पक्षपातीपणा झाल्याचा विरोधकांचा आरोप. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार, तसेच लाडक्या बहिणींना भाऊबीज मिळणार, उपमुख्यमंत्री eknath shinde यांची ग्वाही. महायुतीला पाठिंबा देणाऱ्यांना निधी मिळतो, विरोधकांना निधी मिळत नाही. केवळ सत्ताधाऱ्यांना निधी देऊन सरकार पक्षपातीपणा करतंय, संजय राऊतांची सरकारवर टीका. भिवंडीत मुनी सुरत कंपाऊंड परिसरातील गोदामाला भीषण आग. या आगीत तीन कापड गोदाम जळून खाक झाली. प्रत्यक्षदर्शीनुसार खूप मोठा आवाज झाला, त्यामुळे सिलेंडरचा स्फोट झाला असावा अशी शक्यता आहे. शिर्डीत दिवाळीच्या मध्यरात्री साड्यांच्या दुकानाला भीषण आग. फटाक्याच्या ठिणगीमुळे साई मंदिराच्या एक नंबर प्रवेशद्वारासमोरील साड्यांचं दुकान पेटलं. साडी मालकाचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान. दिवाळीनिमित्त आमदार धनंजय मुंडेंनी व्यापाऱ्यांची भेट घेत दिल्या दिवाळीच्या शुभेच्छा. यावेळी त्यांचा आयुष्यमान करण्यात आला. धनंजय मुंडे दरवर्षी व्यापाऱ्यांची आवर्जून भेट घेतात. लक्ष्मीपूजनला कोकणासह मराठवाडा आणि इतर भागात परतीचा पाऊस. अवकाळी पावसामुळे नुकसानाची शक्यता. अतिवृष्टीमुळे सावरत असलेल्या मराठवाड्यात चिंतेचं वातावरण. लक्ष्मीपूजन निमित्त नाशिक शहर दिवे फटाक्यांनी उजळून निघालं. यावेळी फटाक्यांची नेत्रदीपक आतिषबाजी पाहायला मिळाली. संपूर्ण शहरात आनंददायी वातावरण पसरलं होतं. दिवाळी पाडव्यानिमित्त विठ्ठलाच्या दर्शनाला उसळला भक्तिसागर. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या दिवाळी पाडव्यानिमित्त आज पंढरपुरात भाविकांनी मोठी गर्दी केली. दिवाळीच्या मुहूर्तावर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याशी संवाद. व्हिडिओ कॉलद्वारे दिल्या दिवाळीच्या शुभेच्छा. दोन तरुणींसह चौघांची ऐन दिवाळीत आत्महत्या. निजापूर पोलीस स्टेशन हद्दीतील दोन तरुणींची आत्महत्या, तर धुळे शहरासह तालुक्यात दोन आत्महत्या. परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. रयत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन ज्येष्ठ नेते जयसिंगराव बाळकृष्ण पाटील यांचे निधन. काँग्रेसचे माजी मंत्री दिवंगत विलास काका उंडाळकर यांचे ते ज्येष्ठ बंधू होते. शासनाने त्यांना दलित मित्र पुरस्काराने सन्मानित केलं होतं. तुमच्या कर्णधार आणि टीमला माझ्याकडे पाठवा, समारंभ घेऊन मी त्यांना ट्रॉफी देतो, मोहसिन नक्वींचे बीसीसीआयला उत्तर. ट्रॉफीचा वाद टोकाला. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दुसरे युनिट आजपासून सुरू. कोयना नदीमध्ये एकवीसशे क्युसेकने विसर्ग करण्यात येणार. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीतील मोती तलाव येथे आढळला मुलीचा मृतदेह. अग्निशमन दलाच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. पुढील तपास सुरू. यावल तालुक्यातील बारीपाडा या आदिवासी पाड्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी आदिवासी बांधवांसोबत केली दिवाळी साजरी. चिमुकल्यांना मिठाई भरवत सण साजरा करण्यात आलाय. एखादा जी आर काढा आणि दिवाळी पुढे ढकला. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत न मिळाल्याने खासदार ओमराजे निंबाळकरांची सरकारवर टीका. पुण्यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अनेक ठिकाणी आग. तब्बल बेचाळीस ठिकाणी आग लागल्याच्या घटना. अग्निशमन दलाची आग विझवण्याची धडपड.
माजलगाव हादरलं. रागाच्या भरातून घरातून गेलेल्या तरुणाचा मृतदेह धरणात आढळला. मागचे दोन दिवस बेपत्ता होता. तरुणाचा असा मृत्यू झाल्याने माजलगाव शहरात शोककळा पसरली आहे. Mumbai च्या हवेची गुणवत्ता खालावली. वायू प्रदूषणात विक्रमी वाढ झाल्यामुळे श्वास घ्यायला त्रास, खोकला आणि डोळ्यांची जळजळ जाणवू शकते. तज्ज्ञांनी काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. पुण्यातील सारसबागेत दिवाळी पहाटेचा कार्यक्रम कडक पोलीस बंदोबस्तात. हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधानंतर पोलीस प्रशासन सतर्क. Mumbai आग्रा महामार्गावर चांदवडजवळ आज सकाळपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. अनेक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबलचक रांगा. ट्रक, चारचाकी आणि दुचाकी वाहनं महामार्गावर अडकून पडली. जांबूत गावात बिबट्याचा हल्ला. शिरूर तालुक्यातील जांबूत गावात आज सकाळी सहा वाजायच्या सुमारास बिबट्याने हल्ल्यात साठ वर्षीय भागुबाई रंगनाथ जाधव यांचा दुर्दैवी मृत्यू. परिसरात एकच खळबळ, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. devendra fadnavis माझे बाप, महादेव जानकर साहेब जर महायुतीपासून दूर झाले तर मी रासप सोडणार, आमदार रत्नाकर गुट्टे यांनी स्पष्ट केली भूमिका.